देशासाठी प्राण अर्पण करणाऱ्या वीर शहीद जवानांना आदरांजली अर्पण करण्यासाठी देशभक्त माजी सैनिक सेवाभावी संस्था अकोला आणि तीक्ष्णगत मल्टीपर्पज वेलफेअर सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवार दिनांक 26 जुलै रोजी कारगिल विजय दिवसानिमित्त विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमात अकोला येथील हुतात्मा स्मारक येथे सकाळी जिल्हाधिकारी अजित कुंभारे आणि जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या प्रमुख उपस्थितीत वीर शहीदांना श्रद्धांजली आणि मानवंदना अर्पण करण्यात येणार आहे. कार्यक्रमात तीक्ष्णगत मल्टीपर्पज वेलफेअर सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर सुगत वाघमारे आणि देशभक्त आजी माजी सैनिक सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मेजर डॉक्टर मनोहर चव्हाण यांचे मार्गदर्शन लाभणार आहे. यावेळी शहीद जवानांच्या कुटुंबियांचा, वीरमाता, वीरपिता, वीरपत्नी आणि वीरपुत्र यांचा सन्मान करून त्यांना स्मृतिचिन्ह व गौरवपत्र देऊन गौरव करण्यात येणार आहे. कार्यक्रमाची विशेष आकर्षण म्हणजे सैनिकांची मोटरसायकल रॅली, जी अकोला जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून रवाना करण्यात येईल. या उपक्रमाची माहिती पत्रकार परिषदेत मेजर डॉक्टर मनोहर चव्हाण आणि संस्थेचे सचिव विष्णुदास मोडोकार यांनी दिली.
व शहीदांना संबोधित करून शहीदांना सामूहिक श्रद्धांजली दिल्या जाईल व सर्व आजी माजी सैनिक परिवारासह या कार्यक्रमाला उपस्थित राहतील. सकाळी रॅली गौरक्षण रोड, तुकाराम चौक, कौलखेड चौक, शिवापूर मार्गे पाचटाकळीपर्यंत, राजयोग मंगल कार्यालय आळंदा फाटापर्यंत सैनिकांची भव्य रॅली असणार आहे. 11:30 वाजता राजयोग मंगल कार्यालय इथं जिल्ह्यातील सर्व शहीद परिवार, वीर माता, वीर पिता, वीर पत्नी, वीर पुत्र असे सर्व शूरवीर जवानांच्या परिवारांचं भव्य सत्कार समारंभाचा कार्यक्रम राजयोग मंगल कार्यालय इथे होणार आहे. 12 वाजता माननीय डॉक्टर सुबोधजी वाघमारे साहेब व काही आमच्या वरिष्ठांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून शहीद विविध प्रकारचे कॅम्प लावण्यात आलेले आहे. मेडिकल कॅम्प, डेंटल कॅम्प, तिथं डोळ्याचे तज्ज्ञ डॉक्टर, असे बरेचसे विधितज्ञ कॅम्प, जवानांच्या ज्या अडीअडचणी आहेत. जय हिंद. देशभक्त आजी माजी सैनिक सेवाभावी संस्थेचं मी राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर मनोहर चव्हाण. 26 जुलै कारगिल विजय दिवस अकोल्यामध्ये देशभक्त आजी माजी सैनिक सेवाभावी संस्था व तीक्ष्णगत मल्टीपर्पज वेलफेअर सोसायटी अकोला यांच्या वतीने साजरा केला जातो. शहीद स्मारक येथे सकाळी 8:30 वाजता जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक साहेब यांच्या उपस्थितीमध्ये जिल्ह्यातील सर्व वीर शहीदांना सामूहिक श्रद्धांजली देण्यात येणार आहे. या कार्यक्रमामध्ये जिल्ह्यातील सर्व आजी माजी सैनिक, शहीद परिवार व इतर देशभक्त उपस्थित असून 9 वाजता सैनिकांची महा मोटरसायकल रॅली शहीद स्मारक ते गौरक्षण रोडने कौलखेड चौक, शिवापूर मार्गे आळंदा फाटा येथे राजयोग मंगल कार्यालय इथपर्यंत सैनिकांची रॅली जाणार आहे. तिथं 11:30 वाजता सर्व शहीद परिवारांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. या कार्यक्रमामध्ये जिल्ह्यातील सर्व शहीदांची बायोग्राफी एका स्क्रीनवर दाखवून त्या शहीदाबद्दल माहिती देण्यात येईल आणि सर्व शहीद परिवारांना त्यांचं मान सन्मान करून त्यांचा सत्कार करण्यात येईल. या कार्यक्रमामध्ये डॉक्टर सुबोध वाघमारे साहेब व आमच्या संस्थेचे काही वरिष्ठ त्या शहीद परिवारांना सन्मान देतील. या कार्यक्रमासाठी जिल्ह्यातील सर्व देशभक्त नागरिकांना आम्ही आवाहन करतो की या कार्यक्रमामध्ये जास्तीत जास्त संख्येमध्ये उपस्थित राहून शहीदांना सन्मान द्या व शहीद परिवारांचं मनोबल वाढवा, कारण की त्यांनी आपल्या जीवनातलं असं बलिदान दिलेलं आहे जे आपण देऊ शकत नाही. अशा वीर शहीदांसाठी आपण एक दिवस वेळ काढावी व या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने अकोला जिल्ह्यातील सर्व देशभक्त नागरिकांनी उपस्थित राहावे ही विनंती करतो. जय हिंद, जय भारत.